आज आपण स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन म्हणजे SHVR म्हणजे स्वच्छ एवं हरित विद्यालय रेटिंग असा त्याचा अर्थ होतो. हे प्रत्येक शाळेला म्हणजे सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापना शाळांसाठी याचं रजिस्ट्रेशन करणं, सर्व शाळांना रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे आणि त्यात सहभाग घेणे देखील बंधनकारक आहे. तर आपण सर्वात अगोदर त्याचं रजिस्ट्रेशन कसं करतात ते या ठिकाणी पाहूया. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या. या ठिकाणी फक्त SHVR एवढा टाईप करा किंवा त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. बघा, SHVR या लिंकला मी या ठिकाणी क्लिक करतो. हे आपण प्ले स्टोरवरून पण आपण करू शकतो. बघा, याचा ऍप्स देखील आहे, परंतु मी ऍप्सवर न करता या वेबसाईटवर येऊन या ठिकाणी मी लॉग इन करून दाखवतो तुम्हाला. तर बघा, या ठिकाणी आल्यानंतर हे फक्त इंग्रजी आणि हिंदी या दोन भाषेतच अवेलेबल आहे. तर आपल्याला सोपं जात असेल त्या भाषेत आपण निवड करायचं आहे. तर हे जे लॉग इन शब्द दिसतो तुम्हाला, लॉग इनला या ठिकाणी मी क्लिक करतो. बघा, साइन इन व्हायचंय आपल्याला या ठिकाणी. बघा, आता आपण जर पहिल्यांदा एंट्री मारत आहे, त्याच्यामुळे आपल्याला पासवर्ड नाही. आपल्याला या ठिकाणी अगोदर पासवर्ड क्रिएट करावा लागेल. यासाठी बघा, हे जे साइन इनच्या खाली बघा साइन अप आहे. बघा, हा साइन अप आहे की नाही, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी बघा, हे 5 स्टेप सांगितलेले आहे. आता 5 स्टेप आपल्याला पूर्ण करायचे आहे. या ठिकाणी UDISE code number टाकायचा आहे आणि इंटर कॅप्चा भरायचा आहे. या ठिकाणी मी माझ्या शाळेचा UDISE number टाकतो, कॅप्चा भरा. कंटिन्यू ऑप्शन दिसतो तुम्हाला, कंटिन्यू या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केलं की आता दुसरी स्टेप आली. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बघा, एकूण आपल्याला 5 स्टेप केलंय की त्या ठिकाणी आपल्याला पासवर्ड क्रिएट करावा लागेल आणि आपल्या शाळेचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होत असते. आता या ठिकाणी UDISE code number टाकलेला आहे. आता मोबाईल नंबर त्या व्यक्तीचा टाकायचा, आपल्या शाळेच्या HMचा म्हणजे मुख्याध्यापक. या ठिकाणी UDISE प्लसला जो नंबर दिलेला असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाका. म्हणजे आपल्या हेडमास्टरला ते एक OTP जात असते, ते OTP ती आहे या ठिकाणी भरा, इंटर कॅप्चा करा आणि कंटिन्यू व्हा. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो. या ठिकाणी कंटिन्यू म्हणा. या ठिकाणी कंटिन्यूला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी बघा, इंटर OTP टाकायचं आहे. आता मी या OTP साठी मी आमच्या मुख्याध्यापकाला या ठिकाणी कॉल करतो आणि OTP टाकतो आणि कंटिन्यू हा जो ऑप्शन दिसतो, कंटिन्यू ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करतो. कन्फर्म स्कूल आहे. बघा, या ठिकाणी चौथी स्टेपवर आलो आपण. आता या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव येऊन जाते, सर्व माहिती या ठिकाणी येऊन जाते. तुम्ही पाहू शकता. बघा, ही सर्व माहिती आपल्या शाळेची अगोदरच या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय काय माहिती भरावं लागते ते या ठिकाणी आपण भरूया. जर आपल्याला समजत नसेल तर आपण या ठिकाणी याला हिंदीतही करू शकतो. हे जे 3 तुम्हाला रेषा दिसतात याला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी इंग्लिश आहे तर या ठिकाणी मी हिंदी करतो. या इंग्लिशला या ठिकाणी सिलेक्ट करतो, या ठिकाणी हिंदी सिलेक्ट करतो आणि कट ऑप्शन आहे, कटला या ठिकाणी क्लिक करतो, म्हणजे ते आपल्याला भरायला सोपं जाते. या ठिकाणी दोनच भाषा आहे, एक इंग्रजी आणि हिंदी.
मग या ठिकाणी हे जे याला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी प्रिन्सिपाल म्हणजे हेड टीचरला या ठिकाणी क्लिक करतो. क्या स्कूल सीमावर्ती गाव में स्थित है? यानी सीमावर्ती शाळा आहे का तुमची? या ठिकाणी मध्यवर्ती आहे का? या ठिकाणी नाही म्हणतो. तुम्ही होय म्हटलं म्हणजे तुमची शाळा सीमावर्ती गाव में स्थित आहे का? या ठिकाणी नाही म्हटलं मी. स्कूल परिसर का उपयोग याला या ठिकाणी सिलेक्ट करतो. एक सिंगल स्कूल, तुमची एकच शाळा आहे का त्या ठिकाणी, किंवा मल्टिपल स्कूल, त्या ठिकाणी तुमच्या गावाच्या परिसरात दोन तीन शाळा आहे का? सिंगल स्कूल डबल शिफ्ट, तुमची शाळा डबल शिफ्ट मध्ये भरती का? सिंगल स्कूल सिंगल शिफ्ट, माझं चौथं आहे बघा, माझी सिंगल स्कूल सिंगल शिफ्ट आहे. याला या ठिकाणी मी क्लिक करतो. यानंतर या ठिकाणी हे पुष्टीकरण आहे बघा, याला ह्या चेक बॉक्सला या ठिकाणी मी क्लिक करतो. नियम और शर्ते मैं सहमत हूँ याला या ठिकाणी मी क्लिक करतो. तर सत्यापित करे आणि आगे बढ़े याला या ठिकाणी मी क्लिक करतो. तर या ठिकाणी आपल्याला बघा, हे जे पाच स्टेप आहे पासवर्ड बनवायचे, तर हे पासवर्ड बनवायचे पाच स्टेप आहे. नेहमीप्रमाणे जसं आपण पासवर्ड बनवतो, या ठिकाणी पासवर्ड बनवून घ्या. पासवर्ड कसं बनवायचं या ठिकाणी इन्स्ट्रक्शन पण दिलेले आहेत. नेहमीप्रमाणे जसं आपण पासवर्ड बनवतो त्या ठिकाणी पासवर्ड बनवून घ्या. या ठिकाणी मी माझा पासवर्ड बनवतो. पासवर्ड पहिल्यांदा टाका, परत तोच पासवर्ड या ठिकाणी टाकावा लागते आपल्याला दुसऱ्यांदा. आणि साइन अप करे, तर या ठिकाणी साइन अप करे याला या ठिकाणी क्लिक करतो. साइन अप पुरा हुआ. आता या ठिकाणी माझं या ठिकाणी सक्सेसफुल झालेलं आहे. मी या ठिकाणी पासवर्ड क्रिएट केलेला आहे, तो पासवर्ड लक्षात ठेवा. हे ठीक आहे, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. विद्यार्थी संख्या या टाका लागते. या ठिकाणी मुलांची संख्या टाका, या ठिकाणी मुलींची संख्या टाका. आपल्या शाळेतील विशेष गरजा असणाऱ्या मुलांची संख्या टाका. आमच्याकडे कोणी नाही म्हणून या ठिकाणी 0 करतो, मुली 0 करतो. या ठिकाणी शिक्षक व कर्मचारी की संख्या टाका. पुरुष 4 आहेत, स्त्रिया कोणी नाही म्हणून या ठिकाणी 0 टाकतो. वॉटर पॉइंट किती आहे आपल्या शाळेमध्ये ते टाका. या ठिकाणी विद्यालय में शौचालय की कुल संख्या किती ते टाका. मुलांसाठी 1 आहे आणि मुलींसाठी 1 आहे. नंतर विद्यालय में मूत्रालय म्हणजे युरिनल्स किती ते टाका. या ठिकाणी मुलांसाठी 1 आहे, मुलींसाठी 1 आहे. या ठिकाणी बघा, क्या विद्यालय में पेयजल स्थल के पास अपशिष्ट जल ग्रे वाटर के सुरक्षित निष्पादन की कोई क्रियाशील प्रणाली उपलब्ध है? निम्न में से एक सर्वोत्तम विकल्प का चयन करें. या ठिकाणी विकल्प निवडा.
रसोई बगीचा किचन गार्डन में उपयोग, या ठिकाणी मी हा जो तिसरा नंबर तर याला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. क्या विद्यालय में हाथ धोने के स्थानों के पास अपशिष्ट जल म्हणजे ग्रे वाटर की सुरक्षित निष्पादन की कोई क्रियाशील प्रणाली उपलब्ध है? निम्न में से एक सर्वोत्तम विकल्प का चयन करें. पर्यायामधून एक या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. त्याचा उपयोग कुठे केला जातो? तर रसोई बगीचा किचन गार्डन में उपयोग, या ठिकाणी मी तिसरा नंबर सिलेक्ट करतो. म्हणजे या ठिकाणी बघा, सहेज सहेज करे और आगे बढ़े याला ठिकाणी मी क्लिक करतो. आता आपण दुसऱ्या स्टेपवर आलो बघा. क्या विद्यालय को SVP 2016-17 म्हणजे हे जे तुमच्याकडे आहे का, सर्टिफिकेट ऑफ मेरिट प्राप्त हुई क्या? या ठिकाणी हा म्हटलं, होय म्हटलं तर पर्याय निवडा लागेल, नाही म्हटलं या ठिकाणी मी नाही सिलेक्ट करतो. सहेजे और आगे बढ़े याला या ठिकाणी क्लिक करतो. तर तिसरी स्टेप आली या ठिकाणी. क्या विद्यालय में स्वच्छता कार्य योजना विकसित की और उसे लागू किया है? या ठिकाणी हा यस म्हणतो. क्या विद्यालय को विद्यालय में जल स्वच्छता एवं स्वच्छता व्यवहार वाश बनाए रखने के लिए मानक संचालन प्रक्रिया की आवश्यकताओं की जानकारी है? अधिक जानकारी के लिए यहाँ क्लिक करें. याला या ठिकाणी होय म्हणतो आणि जमा करे हा जो दिसतो बघा खालचा ऑप्शन, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी पंजीकरण सफल झालेलं आहे माझं. याला ठीक ठीक ला या ठिकाणी क्लिक करतो. आता या ठिकाणी मी माझ्या शाळेचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी माझं पूर्ण झालेलं आहे. आपल्याला बघा, हे रजिस्ट्रेशन आणि 15 प्रकारचे फोटो आणि 60 प्रकारचे प्रश्नाचे उत्तर आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहेत. तर आपल्याला सहा प्रकारचे हे टॅब आपल्याला पूर्ण करायचे आहेत. म्हणजे 60 प्रकारचे प्रश्नाची उत्तरे द्यायचे आणि 15 प्रकारचे फोटो या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहेत. आपल्याला हे अपलोड करायची तारीख दिलेली बघा, 1 ऑगस्ट 2025 पासून तर 30 सप्टेंबर 2025 पर्यंत आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करायचे आहेत. यामध्ये सर्व व्यवस्थापनाच्या सर्व शाळांनी सहभाग घ्यायचे आहेत. आपण आता या ठिकाणी रजिस्ट्रेशन कसं करतात या ठिकाणी पाहिलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी माझं शाळेचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तर पुढच्या वेळेस आपण खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपण सहा घटक, आपण जो पाणी, दुसरं शौचालय, तिसरं साबणाने हात धुणे, चौथं कार्यकृती आणि देखभाल, पाचवं वर्तन परिवर्तन आणि क्षमता सक्षमीकरण, सहावं मिशन लाईफ अंतर्गत आपण बघा एक पेड माँ के नाम अंतर्गत लावलेले जे काही फोटो असतील ते फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहेत. आणि याला गुण पण दिलेले बघा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फोटो व प्रश्नाची उत्तर प्रत्येक टाईपचे कसे देणार हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हे सर्व आपण मोबाईलवर करत आहोत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.